जय महाराष्ट्र. गेल्या 15 वर्षापासून मेहकर लोणार मतदारसंघ विकासाच्या दृष्टीनं केवळ 15 वर्ष नाही तर 50 वर्ष मागे गेलेला आहे. कारण या भागातील जो शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे तो परांगदा झालेला आहे. या भागामध्ये व्यवसायाच्या कोणत्याही संध्या नाही आहेत, उच्च शिक्षणाच्या आणि दर्जेदार शिक्षणाच्या संध्यांचा अभाव आहे. तंत्र शिक्षण असेल, वैद्यकीय शिक्षण असेल, कौशल्य शिक्षण असेल, व्यावसायिक शिक्षण असेल, कोणत्याही शिक्षणाच्या संध्या या ठिकाणी उपलब्ध झालेल्या नाहीत. म्हणून शिक्षण घेण्यासाठी, जीवनामध्ये संध्या शोधण्यासाठी इथला जो युवक आहे तो परगावी जात आहे. तसंच जे काही शिक्षण या ठिकाणी घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांना रोजगारसुद्धा मिळत नाही. आणि म्हणून रोजगार शोधण्याच्या दृष्टीनं हा जो युवक आहे, हा तरुण आहे, तो इतर ठिकाणी म्हणजे संभाजीनगर, पुणे, मुंबई, इकडे अकोला, अमरावती या भागात जातो आहे. म्हणजे या भागातलं जे काही ब्रेन ड्रेन आहे ते सातत्यानं गेल्या 15-20 वर्षापासून होत आहेत. 2-3 पिढ्या युवकांच्या या ठिकाणी अशा प्रकारे परांगदा झालेल्या आहेत. आणि म्हणून जो काही विद्यार्थी बाहेर जातो, जो काही शिक्षण घेऊन पोटापाण्याचा प्रश्न, इथल्या आपल्या आईवडिलांचं दुःख पाहून, त्यांचा चेहऱ्याकडे बघून स्वतः काही करण्याच्या दृष्टीनं जो बाहेर जातो आहे, तो बाहेर गेल्यावर 10-12 हजारावर तो काम करतो, थोडाफार खर्च पाणी आईवडिलांना देतो आणि आपला विकास आहे अशा प्रकारे यांचा थांबलेला आहे. आणि इथला जो शेतकरी आहे तो तर वाऱ्यावर सुटलेला आहे. या भागामध्ये शेती हा मुख्य प्रवाह आहे आणि शेती हाच मुख्य व्यवसाय देखील आहे. आणि त्याच्या हातात काय पडतं, जो काही खर्च आहे शेती उत्पादनामध्ये, जो काही खर्च करतोय त्या खर्चाच्या तुलनेमध्ये जे त्याला उत्पन्न मिळत आहे ते एकदम आतबट्ट्याचं आहे. आणि त्यामुळं इथला शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. इथं व्यवसाय नाही आहेत, या ठिकाणी मोठे शेतीवर आधारित प्रोसेसिंग युनिट नाहीत, सहकारी कारखाने नाही आहेत, कोणत्याही उद्योगाचा इथे विकास झालेला नाही. MIDC या ठिकाणी नावासाठी कागदावर आलेला आहे, पण कोणताही मोठा उद्योग पण या ठिकाणी आलेला नाही. उद्योग आला नाही म्हणजे व्यवसाय, म्हणजे इथे मुलांच्या हाताला काम नाही आहे. एवढंच कशाला, तर लोणार हे जे जागतिकदृष्ट्या पर्यटनाचं जे केंद्र आहे, जे निसर्गानं आपल्याला दिलेली देणगी आहे, ते सुद्धा असंच पडलेलं आहे. तिथे सुद्धा विकास झालेला नाही. तिथला विकास आराखडा कुठे गेलेला आहे? पर्यटनदृष्ट्या जर हे शहर डेव्हलप झालं तर या ठिकाणी तरुणांना, युवकांना, व्यावसायिकांना काम मिळतं आणि म्हणून हा विकास सर्व अंगाने थांबलेला आहे. इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, आनंद रस्त्याचा प्रश्न असेल, शेतरस्त्याचा प्रश्न असतील, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्ते असतील, सार्वजनिक स्वरूपाची कामं असतील, एवढंच कशाला, अहो इथे बस स्टँड आहे, जे शासनाचं बस स्टँड आहे ते बस स्टँडमध्ये रात्री एखादी मुलगी किंवा स्त्री या ठिकाणी येऊ शकत नाही, अशा प्रकारचं इथलं बस स्टँड आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा गेल्या 6 वर्षापासून तसाच प्रलंबित आहे. शिवाजी महाराज हे आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, आपली प्रेरणा आहे, आपली चेतना आहे. तिकडे जर यांचं कुणाचं लक्ष नाही तर बाकीच्यांचं सोडा.
या सगळ्या प्रश्नाची परिस्थिती पाहता एक विकासाचा डोंगर या ठिकाणी झालेला आहे आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, युवकांचा, व्यावसायिकांचा आवाज बुलंद करण्यासाठी, या परिस्थितीवर मात करण्यासाठी हे जे झोपलेलं निष्ठुर सरकार आहे आणि ते जे झोपलेले निष्ठुर एक प्रकारचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जागा करण्यासाठी, झोपेतून उठवण्यासाठी आपण या सगळ्या सर्वांचा एक विशाल आणि भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालय जानेफळ रोड या ठिकाणी सकाळी 11 वाजता हा भव्य मोर्चा निघणार आहे आणि स्वतंत्र मैदान या ठिकाणी सभेमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. या मोर्चासाठी माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर संपर्क प्रमुख, जालिंदर बुधवंत जिल्ह्याचे अध्यक्ष, डॉक्टर गोपाळ बचिरे जिल्हा संघटक, स्वर्गीय दिलीप भाऊ रहाटे यांचे सुपुत्र प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख निंबा पांडव, दुसरे लोणारचे तालुका प्रमुख दीपक मापारी, युवा आघाडी, महिला आघाडी व सर्व पदाधिकारी यांच्या समवेत हा मोर्चा मोठ्या प्रमाणात निघणार आहे आणि या मोर्चाला मोठ्या स्वरूपामध्ये यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उपलब्ध राहावं अशा प्रकारची विनंती आणि आवाहन मी करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.